ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता रविराज आणि खूप मोठा निर्णय घेणार आहेत. रविराज आणि सायली हे आता आपल्या हक्काच्या घरी प्रतिमाच्या सोबत जाणार आहेत आणि हा चमत्कार कसा घडलाय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता अर्जुन सांगत असतो, मी तन्वीला गिफ्ट देणार आहे. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, अरे गिफ्टचा आणि तिचा तळपाय पाहण्याचा काय संबंध आहे? यावरती अर्जुन सांगतो, हो, गिफ्ट आणि तळपाय याचा खूप मोठा संबंध आहे. चैतन्याला काही कळतच नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मी गिफ्टच असं देणार आहे की जे जे पायामध्ये व्यवस्थित बसेल, पायासाठी गिफ्ट असणार आहे, ते वास्तविक पायात घातल्यावरती. यावरती चैतन्य म्हणतो, काय छुमछुम? यावरती अर्जुन म्हणतो, नाही रे, त्याला काहीतरी वेगळं नाव आहे. यावरती चैतन्य म्हणतो, काय बरं नाव आहे? अर्जुन म्हणतो, बघ ना, ते पायामध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा चालताना छुम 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 असा आवाज येतो, ते काय? यावरती चैतन्य म्हणतो, अच्छा म्हणजे पैंजण. यावरती अर्जुन म्हणतो, हां पैंजण, मी आता तिला पैंजण गिफ्ट देणार आहे आणि ते पैंजण गिफ्ट देताना मी या सगळ्यामध्ये तिच्या पायावरील नसलेली तुळशीपत्राची खूणसुद्धा पाहणार आहे. असं म्हटल्यावर ते चैतन्य म्हणतो, मला नाही वाटत की प्रियानं पैंजण वगैरे घालणारी मुलगी आहे, म्हणजे ती पायामध्ये पैंजण वगैरे घालेल असं मला काही वाटत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, अरे ते पैंजण नाही, पण ते मॉडर्न घालतात, ते मॉडर्नपणे घालतात बघ ते. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, म्हणजे अँकलेट्स. यावरती अर्जुन म्हणतो, हा हा अँकलेट्स. अरे अँकलेट्स तर ती पायामध्ये नक्कीच घालत असेल ना. यावरती चैतन्य म्हणतो, ते काही मला माहिती नाहीये, पण तुझा हा विचार ठीक आहे ना, म्हणजे या सगळ्यामधून ती नक्की घा करेल नाही. अर्जुन म्हणतो, हो मला खात्री आहे, ज्या वेळेला मी तिच्या पायामध्ये अँकलेट्स घालेन ना स्वतःहून, त्यावेळेला तिच्या पायामध्ये नसलेली खूण मला नक्की दिसणार. दोघांचं हे बोलणं चालू असतं त्यावेळेला कोणीतरी लपून छपून आपलं बोलणं ऐकतंय असा दोघांना भास होतो. म्हणून दोघंजणं आता दार उघडून पाहायला येतात तर तिकडे कोणीच नसतं. अर्जुन आणि चैतन्य यांना संशय येतो की कोणीतरी इकडे होतं आणि आपलं म्हणणं चोरून चोरून ऐकत होतं, पण कोण होतं हे मात्र दोघांनाही काहीच कळत नाही. मग दोघंजण इकडे तिकडे पाहतात आणि परत आपल्या रूममध्ये येतात. इकडे तोपर्यंत सायलीने तिची शाळा सुरू केलेली असते. आता बोर्डवरती ती काही शब्द लिहून त्याची वाक्य बनवून प्रतिमाला वाचायला सांगत असते. मी प्रतिमा आहे असं प्रतिमा वाचते आणि त्यानंतर मला मोदक खायला खूप आवडतात किंवा मला मोदक करायला पण खूप आवडतात अशा पद्धतीचे काही वाक्य प्रतिमाच्या समोर बोर्डवरती लिहिलेली असतात आणि सायली तिची शाळा घेत असते. तितक्यात तिथे आता पूर्णाजी आणि कल्पना येते. पूर्णाची कल्पना आल्यावरती त्या दोघीजणीसुद्धा आता क-, प्रतिमाच्या बाजूला बसतात आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, वा सायली, तुझी शाळा सुरू झाली वाटते. यावरती सायली म्हणते, हो तर प्रतिमा त्यांना लवकरात लवकर सगळं शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. पूर्णाजी प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि आता पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो की सायलीने प्रतिमाला लवकरात लवकर शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावरती प्रतिमा थोडीशी ऑकवर्ड होते कारण पूर्णाजी आणि कल्पना आलेल्या असतात. मग प्रतिमा स्वतःच्याच तोंडाने इकडे आता सायलीला म्हणायला लागते, मी जाऊ? असं वाक्य बोलल्यावरती सायली म्हणते, ठीक आहे प्रतिमा त्या तुम्ही तुमच्या रूममध्ये जा. मग प्रतिमा आपल्या रूममध्ये येते. हळूहळू का होईना प्रतिमा बोलायला लागलेली असते, पण इकडे पूर्णाची उदास होते आणि म्हणते, बघ ना माझ्या प्रतिमाचं नशीब किती फुटकं आहे ते. म्हणजे प्रतिमाला आपल्यामध्ये तर आणलं नाही नियतीने, पण तरीसुद्धा नुसतं आणलं, तिची सगळ्या स्मृती आणि सगळं हे ती विसरून गेलेली आहे. म्हणजे अर्धवट पद्धतीने ती आपल्यासमोर आलेली आहे. बरं, इतकं करून तुम्ही तू ॲक्सिडेंट रिक्रिएशनचं हे सगळं केलंस आणि त्यानंतर त्यानंतर जर ॲक्सिडेंट रिक्रिएशन केल्यानंतर तिची वाचा परत आलेली आहे तर ती वाचासुद्धा अर्धवटच परत आलेली आहे, म्हणजे पूर्णपणे ती बोलूच शकत नाहीये. मला खूपच वाईट वाटते. यावरती सायली म्हणते, पूर्णाई आपण पॉझिटिव्ह विचार करूया ना की प्रतिमा त्या आपल्यामध्ये परत आल्या, इतक्या वर्षानंतर सगळ्यांनी होप सोडल्यानंतर सुद्धा प्रतिमा त्या आपल्यात परत आल्या, नुसत्या परत नाही आल्या तर या सगळ्यामध्ये त्या स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करतायत, आपण त्यांना स्वतःहून बोलतं करतोय आणि या सगळ्याला त्या चांगल्या रिस्पॉन्ड करतायत, ही गोष्ट चांगली नाही आहे का? त्यामुळे आपण विचार करूया पॉझिटिव्ह. कोणत्याही गोष्टीमध्ये आपणच जर का निगेटिव्ह विचार केला तर त्या ह्या सगळ्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करायला तयार कशा बरं होतील? असं म्हणत आता इकडे सायली पूर्णाजीला पॉझिटिव्ह विचारांनी समजवत असते आणि विचारांनी समजवत असता असता आता इकडे सायली मोबाईल घेते. मोबाईल घालल्यावरती ती आता, अ, त्याच्यामध्ये व्हॉइस नोट पाठवते, प्रिया चांगली मुलगी आहे किंवा अशा पद्धतीचे काही व्हॉइस नोट ती पाठवत असते. मग प्र-, आता इकडे कल्पना म्हणते, सायली अगं अशा पद्धतीचे व्हॉइस नोट तू कुणाला पाठवतीयस? यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, प्रतिमा आत्यांची स-, शाळा थांबली नाही पाहिजे, असे व्हॉइस नोट जर प्रतिमा आत्यांपर्यंत पोहोचत राहिले ना तर कदाचित त्या हे सगळं ऐकतील आणि त्यांच्यावरती किंवा त्यांच्या या सगळ्यामुळे त्यांची वाचा परत यायला किंवा फ्लुएंटली त्यांना बोलण्यासाठी खूपच मदत होईल, म्हणून मी हे सगळं करते. यावरती कल्पना म्हणते, ही आयडिया तर चांगली आहे, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये प्रतिमाला लवकरात लवकर एक मोबाईल घेऊन देऊया. प्रतिमाला मोबाईल घेऊन दिला ना की मग तिच्या मोबाईलवरती तू असे व्हॉइस नोट सारखे सारखे पाठवत जा. हे व्हॉइस नोट सारखे सारखे पाठवलेस ना तर कदाचित प्रतिमाला या सगळ्यामध्ये व्यवस्थित बोलण्यासाठी हा सराव होईल आणि व्यवस्थित ती बोलू शकेल. यावरती सायली म्हणते, हो. मग यावरती आता कल्पना म्हणते, आपण लवकरात लवकर तिला एक स्मार्टफोन घेऊन देऊया.
असं म्हणत इकडे आता कल्पना आणि आता सायली या दोघींचं प्रतिमाला बरं करण्यासाठीचे प्रयत्न बघून पूर्णाजीच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं. इकडे तोपर्यंत जिकडे सायलीचे प्रतिमाला बोलवण्यासाठी प्रयत्न झालेले असतात, इकडे अर्जुनचे प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र पाहण्यासाठी आता प्रयत्न चालू असतात. अर्जुन ऑनलाईन अँकलेट्स ऑर्डर करण्यासाठी आता मात्र आपला मोबाईल हातात घेतो. ऑनलाईन अँकलेट्स ऑर्डर करण्यासाठी अर्जुन पाहतो तर काय, आणि तो म्हणतो चैतन्य हा प्लॅन मला नाही वाटत वर्कआउट होईल, कारण अँकलेट्स यायला चार ते पाच दिवस लागणार आहेत. मला असं वाटते आजच्या आज अँकलेट पाहिजेत रे. यावरती आता चैतन्य म्हणतो अरे हो, आजच्या आज अँकलेट्स हवे असले तरी सुद्धा चार पाच दिवसामध्ये मग काय करायचं. यावरती अर्जुन म्हणतो मी एक काम करतो, हे ऑनलाईन ऑर्डर करण्यापेक्षा मी ऑफलाईन मार्केटमध्ये जातो आणि ते ऑर्डर घेऊन येतो, काय वाटतंय तुला? अर्जुनला चैतन्य म्हणतो मला तुझी आयडिया आवडली आहे, तू ऑफलाईन जाऊन मार्केटमधून नक्कीच अँकलेट्स घेऊन ये. ते अँकलेट्स आणल्यावरती तू तन्वीच्या पायात घाल आणि तिच्या पायावरती नसलेली तुळशीपत्राची खूण बघ. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी आत्ता जातो. अर्जुनला चैतन्य म्हणतो तू जाशील रे अँकलेट्स आणायला, पण या सगळ्यामध्ये तू अँकलेट्स आणायला गेल्यावरती सायली बहिणीला काय सांगशील? आता इकडे अर्जुनची ततपप होते. यावरती चैतन्य म्हणतो तू स्पष्टपणे सांग ना की प्रियासाठी अँकलेट्स आणायला चाललोय, म्हणजे प्रिया ही तन्वी नाहीये हे सिद्ध करण्यासाठी मला अँकलेट्स लागणार आहेत आणि ते आणायला चाललोय. अर्जुन म्हणतो गप्प बसा, मी मागच्या वेळेला एकदा प्रयत्न केला होता सांगण्याचा, पण त्या वेळेला काय घडलं तुला माहीत नाहीये. आत्ता सुद्धा अँकलेट्स प्रियासाठी आणण्यासाठी चाललोय असं जर का मी बोललो ना तर त्याच अँकलेटने मला फासावरती लटकवायला मिसेस सायली कमी नाही करणार. त्यामुळे तू नको ते मला उपाय काही सांगू नकोस, या सगळ्यामध्ये हे उपाय लागू पडणार नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो काय रे बायकोला किती घाबरतोस? अर्जुन म्हणतो घाबरतो, मागच्या वेळेला जेव्हा प्रियाने मला कॉफी दिली होती ना तेव्हाची शिक्षा मला आठवते ना, काहीही मागितलं मी तरी हातामध्ये सारखा कॉफीचा मग येत होता आणि त्यामुळे आता ही रिस्क मी घेऊ शकत नाही. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो तुझं हे असं झालंय ना की बायकोला इतका घाबरून घाबरून राहतोस ना, मला तर काही कळतच नाही काय तुझी लव्ह स्टोरी. असं लव्ह स्टोरी मी कधी पाहिलीच नाही. म्हणजे नवरा बायकोला इतका घाबरतो की आपल्या मनामध्ये तो तिच्याविषयी किती प्रेम करतो हे पण सांगू शकत नाही. अर्जुन म्हणतो गप रे बाबा, माझी काय अवस्था आहे ही मलाच माहिती आहे, तुला काय सांगू. तोपर्यंत इकडे आता सायली व्हॉइस नोट सेंड करत असते आणि तीच व्हॉइस नोट सेंड करत असताना तिकडे रविराज येतात. सायली सांगत असते बागेमधल्या म्हणजे गच्चीमधल्या बागेमध्ये झोपाळ्यावरती बसायला खूप छान वाटतं.
सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या आधी ही वेळ झोपाळ्यावरती बसण्यासाठी खूप चांगली असते. असे ती शब्द ज्याच्यामध्ये महत्त्वाचे शब्द ॲड करता येईल, सूर्योदय, सूर्यास्त, झोपाळा असे शब्द ॲड होतील. हे शब्द करून वाक्य करून ती व्हॉइस नोट पाठवत असताना तिकडे आता रविराज येतात आणि काय गं सायली, घरातल्या घरात कुणाला व्हॉइस नोट पाठवतेस तू? यावरती मग मात्र कल्पना म्हणते, रविराज भाऊजी, सायलीने खूप मोठी युक्ती केलेली आहे. म्हणजे सायलीने प्रतिमाला ही अशा व्हॉइस नोट पाठवते आहे. आपण प्रतिमाला आता मोबाईल घेऊन द्यायचा आहे, जेणेकरून सायली तिला ज्या व्हॉइस नोट पाठवेल ना त्या व्हॉइस नोट प्रतिमाच्या कानावरती पडतील, प्रतिमा ऐकेल आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये तिची वाचा व्यवस्थित बोल येईल आणि तिला फ्लुएंटली बोलता येईल. यावरती रविराज म्हणतात, सायली ही तुझी आयडिया मला खूप आवडली. तसंही आता लवकरात लवकर प्रतिमाची वाचा परत यायला पाहिजे, प्रतिमाची स्मृती परत यायला पाहिजे, प्रतिमा लवकरात लवकर बरी व्हायला पाहिजे. मी तर या गोष्टीची वाट पाहतोय की प्रतिमा कधी एकदा बरी होते आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये मी तिला घरी घेऊन जातोय. आता रविराजांनी प्रतिमाला घरी घेऊन जायची गोष्ट काढल्यावरती सायलीच्या मनामध्ये अजून नवीन एक विचार येतो आणि सायली म्हणते, मी खरं सांगू का, तर हा तर विचार आपण कुणी केलाच नाही. म्हणजे प्रतिमा आत्या बरेच दिवस इथेच आहेत ना, जर आपण त्यांना त्यांच्या खऱ्या घरी घेऊन गेलो तर तर कदाचित त्यांच्या काही आठवणी जाग्या होतील. ज्या घरामध्ये त्यांनी आयुष्याची इतकी वर्ष काढली, ज्या घरामध्ये त्या इतके वर्ष राहिल्या आणि त्या घरामध्ये त्या गेल्यावरती त्यांना काही आठवणी परत आल्या तर नाही परत आल्या तरच नवल ना. त्यांच्या आठवणी परत येण्यासाठी आपण जे करता येईल ते सगळं करूया. काय वाटते तुम्हाला, आपण या सगळ्यामध्ये त्यांना घरी घेऊन जाऊया का? यावरती रविराज म्हणतात, ही गोष्ट माझ्या मनामध्ये अनेकदा आली, अनेकदा माझ्या मनामध्ये आलं की आपण प्रतिमाला घेऊन घरी जाऊया, पण ना मी घाबरलो. त्यानंतर मी घाबरलो की या सगळ्यामध्ये काही चुकीचं व्हायला नको, या सगळ्याचा विपरीत परिणाम व्हायला नको आणि आत्तापर्यंत रिकवर झालेली प्रतिमा पुन्हा कोशात जायला नको, म्हणून मी काही बोललो नाही. यावरती सायली म्हणते, नाही नाही, मला असं वाटते कदाचित ज्या घरामध्ये इतक्या वर्षांचा त्यांचा कालावधी गेलाय त्या घरात गेल्यावरती तिथले अंगण, तिथली त्यांची खोली हे सगळं बघून कदाचित त्यांची स्मृती परत यायला किंवा त्यांची वाचा परत यायला मदतच होईल ना. यावरती पूर्णाजी म्हणते, हो मला सुद्धा हे म्हणणं पटलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये प्रतिमा तयार होईल का घरी यायला? कल्पना म्हणते, तीच तर एक गोष्ट आहे, आपण सगळे ठरवतोय, पण मला वाटतंय की प्रतिमा तयार होईल, प्रतिमा खरंच येईल का? यावरती सायली म्हणते, आई आपण अशा पद्धतीने त्यांना गोष्टी समजावून सांगायच्या की त्या नकारच देऊ शकत नाहीत. आपण त्यांना गोष्टी समजावून व्यवस्थितरित्या घरी नेऊ. या घरी नेल्यावरती काही गोष्टी पॉझिटिव्ह झाल्या तर आपल्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे ना. असं म्हणत सायली आता सगळ्यांना समजावते की प्रतिमाला मी समजवेन घरी येण्यासाठी आणि मग प्रतिमाला मनवून आपण घरी घेऊन जाऊया.
रविराज म्हणतात ठीक आहे, ही तुझी आयडिया मला आवडली, मी आत्ताच्या आत्ता सुमनला फोन करतो. सुमनला फोन करून मी तिला सांगतो की प्रतिमाची खोली आवरून ठेव आणि इन जनरल बाकी सगळंच घर आवरून ठेव, म्हणजे ज्या वेळेला आपण जाऊ त्यावेळेला प्रतिमाला कोणता त्रास व्हायला नको. यावरती कल्पना म्हणते सगळंच चांगलं आहे, पण मला प्रश्न पडलाय प्रतिमा खरंच तयार होईल का सायली? यावरती कल्पना आता इकडे जेव्हा बोलते तेव्हा पूर्णाजी म्हणते मला असं वाटते की सायली जर का तिला बोलली ना किंवा सायलीने जर का तिला मनवलं ना तर कदाचित प्रतिमा तयार होईल. सायली तू बोलशील ना? सायली म्हणते हो पूर्णाई, मी नक्की प्रतिमासोबत बोलेन, प्रतिमा आत्यांसोबत बोलेन आणि प्रतिमा आत्यांना या सगळ्यामध्ये मी आता मी नक्कीच जाण्यासाठी मनवेन, असा प्रयत्न तरी मी करूच शकते. असं म्हणत इकडे आता सायलीचा प्रयत्न चालू असतो, तिकडे अर्जुनचा प्रयत्न चालू असतो. अर्जुन सांगत असतो काहीही करून मला आत्ताच्या आत्ता मार्केटमधून आणलंच पाहिजे अँकलेट्स आणि ते अँकलेट्स घालताना मला प्रियाचा पाय पाहायचाच आहे. बास झालं, सगळ्यांना इतक्या पद्धतीने त्रास देणाऱ्या प्रियाचा आता मात्र खेळ खतम व्हायची वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी प्रियाला या सगळ्यामध्ये आत्ता मी सोडणार नाही असं म्हणत अर्जुन आता काहीतरी विचार करत असतो. पण या सगळ्यामध्ये सायलीला काय सांगायचं किंवा रूममध्ये प्रियाला ठेवल्यावरती सायली कशी काय रिॲक्ट करेल किंवा सायली रूममध्ये जर का आली तर काय करायचं हा विचार त्याच्या मनातून जाता जात नसतो. मग चैतन्य म्हणतो अरे पण सायली वहिनीचं काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो ते सगळं तुझ्याकडे लागलं, म्हणजे ज्या वेळेला मी सायलीला या रूममध्ये आणून ठेवेन ना, म्हणजे प्रियाला या रूममध्ये आणेन ना, त्यावेळेला सायलीला रूमच्या बाहेर अडकवणं ही जबाबदारी तुझी आणि मला माहिती आहे चैतन्य ही जबाबदारी तू व्यवस्थितरित्या पार पाडशील. चैतन्य म्हणतो वेड लागले का तुला? अरे तुला समजत नाहीये, ज्याप्रमाणे ही रूम तुझी आहे ना त्याप्रमाणे ही रूम सायली वहिनीची सुद्धा आहे आणि सायली वहिनीला या रूममध्ये येण्यापासून मी अडवणारा कोण आहे? त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये ही आयडिया कामी येईल. यावरती अर्जुन म्हणतो ऐक ना चैतन्य, हे सगळं तुझ्या हातामध्ये आहे, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, तुला सुद्धा वाटतंय ना की प्रियाची असलियत समोर यावी. प्लीज प्लीज चैतन्य, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, ज्या वेळेला मी प्रियाला इकडे रूममध्ये आणेन त्यावेळेला तू सायलीला अडकवायचं, म्हणजे ज्या वेळेला सायली आता माझ्या रूममध्ये किंवा आमच्या रूममध्ये येण्यासाठी प्रयत्न करेल तेव्हा तू काहीतरी जुगाड करून तिला अडकवायचं. चैतन्य म्हणतो नाही रे बाबा, ही रूम सायली वहिनीची पण आहे ना, मी या सगळ्यामध्ये नाही पडू शकत. तू तुझ्या बायकोला इतकं घाबरतोस तर मी नाही का घाबरू शकत? यावरती चैतन्याला अर्जुन मस्का लावण्यासाठी म्हणतो बोल ना, अरे तू तर माझा बेस्ट फ्रेंड आहेस, मी बेस्ट फ्रेंडकडून मदतीची अपेक्षा नाही करणार तर कुणाकडून करणार? चैतन्य म्हणतो या वेळेला जर तू मला म्हटलास ना की मी तुझी प्रेयसी आहे तरी सुद्धा, म्हणजे तू बोलणार नाहीयेस पण तू म्हटलास की मी प्रेयसी आहे तरी सुद्धा मी तुला कोणत्याही प्रकारची मदत करू शकत नाही. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, हे सगळं शक्यच नाहीये, तू मला मदत करायचीच आहे, म्हणजे काहीही झालं ना तरी मला नाही वाटत की तू मला असं वाऱ्यावरती सोडू शकशील. चैतन्य म्हणतो अरे हो बाबा, मी तेच तर सांगतोय, मी नाही करू शकत. हो नाही करता करता चैतन्याला मनवण्यामध्ये अर्जुन यशस्वी होतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो ठीक आहे, आपण एक काम करूया ना, मी सायलीला आणि घरच्यांना सगळ्यांना सांगतो की माझ्या रूममध्ये माझी ऑनलाईन मीटिंग चालू आहे आणि कुणीही मला डिस्टर्ब करू नका. यावरती चैतन्य म्हणतो हा, ही आयडिया भारी आहे, खाली जाऊन सगळ्यांना हेच सांगूया. मग अर्जुनचं ठरतं, सगळ्यांना सांगायचं आहे की काहीही झालं तरी माझ्या ऑनलाईन मीटिंगमध्ये मला डिस्टर्ब करू नका. दोघांचं हे ठरल्यावरती अर्जुन आणि चैतन्य खाली यायला निघतात. ज्या वेळेला अर्जुन चैतन्य खाली यायला निघतात तोपर्यंत सायलीचं पण प्लॅनिंग झालेलं असतं. सायली, रविराज, पूर्णांची आणि आता इकडे कल्पना या चौघांचं प्लॅनिंग चाललेलं असतं की प्रतिमाला घरी घेऊन जायचं. त्यावरती सायली म्हणते आई मी रूममध्ये जाते आणि माझी पर्स घेऊन येते आणि त्यानंतर प्रतिमा त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांना सुद्धा मनवते जाण्यासाठी. यावरती कल्पना म्हणते सगळं ठीक होईल, तू नको काळजी करूस, ॲक्सिडेंट रिक्रिएशनच्या वेळेला सुद्धा तू किती काय काय केलं होतंस, ती पण गोष्ट यशस्वी झालीस ना. असं म्हणत असताना अर्जुन आणि चैतन्य खाली यायला की ऑनलाईन मीटिंगचं सांगायला आणि इकडून सायली वरती जायला एकच गाठ पडते. सायली आणि चैतन्य एक समोरासमोर येतात आणि अर्जुन आणि सायली थबकतात. त्यावेळेला दोघंही जण एकच वाक्य म्हणतात, मला काहीच सांगायचं आहे. अर्जुन आणि एक वेळेला सायली हे वाक्य बोलल्यामुळे चैतन्य म्हणतो अरे बापरे, काय दोघांचे योगायोग आहे बरं का, एकच वाक्य दोघं जण बोललात. यावरती अर्जुन म्हणतो पहिले तुम्ही बोला. मग आता सायली सांगते आम्ही प्रतिमा आत्याला त्यांच्या घरी घेऊन चाललोय, म्हणजे रविराज सरांच्या घरी घेऊन चाललोय, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांची स्मृती परत यावी या कारणासाठी आम्ही त्यांना घेऊन चाललोय. आता अर्जुनला हात ऐकतं हातामध्ये खूप मोठं कोलीतच मिळतं, कारण तो सांगायला आलेला असतो की ऑनलाईन मीटिंग आहे, पण जर का फॅमिली सगळीच पूर्ण रविराज सरांच्या सिनियरच्या घरी जाणार असेल तर मला हे नाटक करायची काय गरज आहे. यावरती अर्जुन म्हणतो वा, हे तर सगळे उत्तम आहे. सायली म्हणते म्हणजे प्रतिमा आत्या तयार होतील की नाही माहीत नाहीये, अजूनही आम्ही त्यांना काहीच यातलं सांगितलेलं नाहीये, मला पण जराशी भीतीच वाटते. अर्जुन म्हणतो तुम्ही आणि घाबरताय? नाही नाही, तुम्ही जो निर्णय घ्याल ना ते मला नाही वाटत की निर्णय चुकीचा असेल. म्हणजे बघा ना, ॲक्सिडेंट रिक्रिएशनचा निर्णय सुद्धा तुम्ही आणि रविराज सरांनी एका झटक्यात घेतलात, तसंच हा पण निर्णय घ्या, मला तुमच्या निर्णयावरती विश्वास आहे. असं म्हणत अर्जुन सायलीचे कौतुक करतो. सायली म्हणते सर ते सगळं जाऊ दे, पण तुम्ही काय मला सांगायला खाली येत होतात?
तुम्ही सुद्धा काहीतरी बोलत होतात ना? आता अर्जुन म्हणतो नाही नाही, माझी गोष्ट फार काही इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही जे बोलत होतात ना तेच इम्पॉर्टंट आहे आणि ते मी ऐकलेलं आहे, त्यामुळे यापुढे यापुढे मला काही बोलायचंच नाही असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीला समजवत असतो आणि इकडे सायली सुद्धा ठीक आहे मग मी माझी पर्स घेऊन येते आणि मग आम्ही निघतो असं म्हणत सायली आता आपल्या रूममध्ये जायला निघते. अर्जुन सुटकेचा निश्वास सोडतो आणि विचार करतो बरं झालं, म्हणजे यांना मला काही सांगायला लागलं नाही, मला काही खोटं बोलायला लागलं नाही आणि काहीही झालं तरी आता या बाहेर चालल्यामुळे प्रियाचा पाय व्यवस्थित पाहता येईल. सायलीला कळत नाही नक्की अर्जुन सरांच्या मनात काय चाललंय आणि ती वरती निघून गेल्यावर चैतन्य म्हणतो काय रे अर्जुन, तू तुझ्या मनातली गोष्ट का नाही सांगितलीस, तू का नाही सांगितलंस की तुझी ऑनलाईन मीटिंग आहे? अर्जुन म्हणतो अरे त्याची काही गरजच नाही ना पडली, म्हणजे बघ ना जर हे सगळेजण बाहेर चाललेत तर ऑनलाईन मीटिंगचं कारण कोणासाठी होतं, यांनी वरती येऊ नये म्हणून ना, मग मी काही सांगतच नाही असं म्हणत असताना सायली पर्स घेऊन येते आणि खाली निघते. चैतन्य आणि अर्जुन खुश होऊन एकमेकांना टाळ्या देतात. इकडे रविराज सुद्धा तयार झालेले असतात. रविराज म्हणतात सायली तू प्रतिमाशी बोललीस का? सायली म्हणते नाही काका, मी मी ना आत्यांसोबत बोलते, आत्ताच बोलते आणि त्यांना बाहेर घेऊन येते, बाकी तुम्ही निघालात ना असं म्हणत सायली आता प्रतिमाच्या रूममध्ये जायला निघते. आता प्रतिमा काय बोलणार किंवा प्रतिमा या गोष्टीसाठी तयार होणार का हे सगळ्यांना टेन्शन असतं. इकडे अर्जुन सांगत असतो मी आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊन अँकलेट्स घेऊन येतो, काहीही झालं तरी प्रिया नावाच्या म्हणजे तन्वी नावा नाव धरून करून आलेल्या या प्रियाला पर्दाफाश करण्यासाठी मदत होईल आणि या सगळ्यामध्ये तू माझी मदत कायम करशील ना? चैतन्य म्हणतो काही काळजी करू नकोस, मी आहे सोबत. तोपर्यंत इकडे आता रूममध्ये प्रतिमा डोकं धरून बसलेली असते. प्रतिमाचं डोकं खूप दुखत असतं. तोपर्यंत सायली आणि रविराज तिकडे येतात आणि आता प्रतिमा डोक्याला सारखी हात लावते म्हणून सायली म्हणते काय झालं प्रतिमा, त्या तुमची तब्येत बरी नाही का? प्रतिमा म्हणते हो ना, माझं थोडं डोकं दुखतंय असं म्हणत प्रतिमा ॲक्शन करून सायलीला डोकं दुखतंय असं सांगते. त्यावरती सायली आता इकडे कल्पनाला आणि रविराजांना म्हणते मला नाही वाटत की आज तरी आपण प्रतिमा आत्यांना घेऊन घरी जाऊ शकतो, म्हणजे जर का त्यांचं डोकं दुखत असेल, जर का त्यांना त्रास होत असेल तर या सगळ्यामध्ये आपण त्यांना नाही जबरदस्ती करू शकत असं म्हणत सायली आता प्रतिमाला घेऊन सिनियरच्या घरी किंवा रविराजांच्या घरी जायचा प्लॅन कॅन्सल करते. आणि इथेच येतो जबरदस्त ट्विस्ट. अर्जुनला वाटत असतं की हे सगळेजण रविराजांच्या घरी गेलेत म्हणून बिनधास्त असलेला अर्जुन आता प्रियाला रूममध्ये बोलवतो. रूममध्ये बोलवल्यावरती मी तुझ्यासाठी खूप मस्त सरप्रायझिंग गिफ्ट आणले असं म्हणत अँकलेट्स आपल्या हातात घेत प्रियाला तो म्हणतो तुझ्या पायामध्ये हे अँकलेट्स मी स्वतः घालणार असं म्हणत आता मात्र अर्जुन विचार करतो एकदा का एकदा का मला प्रियाचा रिकामा पाय दिसू दे, मग ही घरातल्या सगळ्यांना कशी फसवती आहे, घरातल्या सगळ्यांना कसा पद्धतीने मॅनेज करते हे मी सगळ्यांच्या समोर आणणार म्हणजे आणणारच. हा तुझा शेवटचा दिवस, असं म्हणत अर्जुन कॉन्फिडेंटली त्याच्या हातामध्ये असलेलं अँकलेट्स उजव्या पायाच्या दिशेने समोर नेतो आणि उजव्या पायामध्ये घालण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या मनामध्ये धाकधूक चालू असते, नक्की प्रियाचा पाय रिकामा असेल ना? आणि मग फायनली पायामध्ये अँकलेट्स घातल्यावरती तो तो पाय वरती करतो. ज्या वेळेला तो पाय वरती करतो त्यावेळेला अर्जुन हादरतो. अर्जुनने प्रियाचा रिकामा पाय तर पाहिलेला आहे, पण या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी नाही ही गोष्ट सिद्ध करणं बाकी आहे. सिद्ध म्हणजे सगळ्या घरच्यांच्या समोर सिद्ध करणं बाकी आहे. अर्जुन चैतन्य हे कसं करणार पाहणं रंजकच ठरणार.